तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, आता त्या आणि मंजूचा आता डिवोर्स झालेलाच आहे आणि मंजू आता आपल्या माहेरी आलेली असते. पण सगळं मंजूचं सगळं सामान असतं ते आता सत्याच्याच घरी असतं. त्यामुळे आता मंजू ही आपलं सामान वगैरे सगळं सगळं परत नेण्यासाठी सत्याच्या घरी आलेली असते. आणि आता सत्या हा दार उघडतो तर पुढे मंजू थांबलेली असते. तर इकडे सत्या आता एकदम आश्चर्यचकित होतो आणि तो आता काही विचारणारच तेवढ्यात मंजू बोलू लागते, माझं ना सामान इथेच राहिलं आहे आणि ते मी परत न्यायला आले आहे, असं म्हणून मंजू आता आतमध्ये येते आणि आपलं सगळं सामान पॅक करू लागते. ती सगळं सामान आता आपल्या बॅगमध्ये पॅक करते. तर इकडे आता मंजूचं लक्ष आपल्या गळ्यात असणाऱ्या मंगळसूत्राकडे जातं. तर आता मंजू ते मंगळसूत्र काढते आणि सत्याच्या हातामध्ये देते आणि सत्याला म्हणते, मी माझं सगळं सामान घेऊन जात आहे, पण हे आहे ना, हे मी घेऊन जाऊ शकत नाही, असं म्हणून ते मंगळसूत्र सत्याच्या हातामध्ये ठेवते. तर इकडे सत्याच्या डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं असतं. तर मंजू आता तिथून निघून जाते. तर इकडे सत्या हा मंजूकडेच पाहत राहतो. तर मित्रांनो, येणाऱ्या आता पुढील भागामध्ये मालिकेमध्ये कोणकोणते असे नवीन ट्विस्ट येणार आहेत हे पाहणे अतिशय मनोरंजनीय ठरणार आहे. जर तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर पा पाहायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.